हा केवळ अपघात आहे की निष्काळजीपणाचा बळी? नमस्कार, डे न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नागपूरमधून एक अत्यंत दुर्दैवी बातमी समोर येत आहे. बुटीबोरी एमआयडीसीमधील Avada Solar Plant मध्ये पाण्याची टाकी कोसळून किमान ६ कामगारांचा मृत्यू झाला आहे. ही घटना आज सकाळी 9:30च्या सुमारास घडली, जेव्हा काही मजूर या पाण्याच्या टाकीजवळ बांधकाम करत होते. अचानक मोठा आवाज झाला आणि ही कॉन्क्रीटची टाकी खाली काम करणाऱ्या मजुरांवर कोसळली. सुरुवातीला ३ जणांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आले होते, परंतु मदत कार्य जसजसं पुढे सरकले तसा मृतांचा आकडा ६वर पोहोचला आहे. पोलीस अधीक्षक Harsh Poddar यांनी या घटनेला दुजोरा दिला आहे. जखमींना जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून काहींची प्रकृती चिंताजनक आहे. ही घटना एमआयडीसी परिसरातील सुरक्षा मानकांवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करते. या टाकीचे बांधकाम कमकुवत होते का? जवळच खोदकाम करताना सुरक्षेचे नियम धाब्यावर बसवले गेले होते का? या बातमीचा हा 1 मिनिटाचा संक्षिप्त सारांश आहे. या प्रकरणाचा सविस्तर तपास आणि नागपूरमधील अशा दुर्घटनांच्या पार्श्वभूमीबद्दल अधिक माहितीसाठी हा रिपोर्ट पाहत रहा. तुम्ही पाहत आहात डे न्यूजचे विशेष कव्हरेज, Nagpur Solar Plant दुर्घटना. पुन्हा एकदा स्वागत. नागपूरला हादरवून सोडणाऱ्या या घटनेची सविस्तर माहिती घेऊया. अवाडा इलेक्ट्रो प्रायव्हेट लिमिटेड, जी सोलर पॅनल बनवण्यासाठी ओळखली जाते, ती बुटीबोरी एमआयडीसीच्या फेज 2 मध्ये स्थित आहे. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार सकाळची पाळी जोरात सुरू होती. मजुरांचा एक गट मुख्य पाण्याच्या टाकीच्या अगदी बाजूला सिव्हिल काम करत होता. सकाळी 9:30 वाजता भूकंपासारखा धक्का बसला आणि पाहता पाहता लाखो लिटर पाणी साठवलेली ही टाकी मजुरांच्या अंगावर कोसळली. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस आणि अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. नागपूर ग्रामीणचे एसपी Harsh Poddar यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. प्रसारमाध्यमांशी बोलताना एसपी पोद्दार म्हणाले, मजूर पाण्याच्या टाकीजवळ बांधकाम प्रकल्पावर काम करत होते तेव्हा ती कोसळली आणि ते त्याखाली अडकले. आम्ही आतापर्यंत 6 मृतदेह बाहेर काढले आहेत. ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. फॅक्टरीच्या गेट बाहेरचे दृश्य अतिशय हृदयद्रावक आहे. मजुरांचे नातेवाईक तिथे जमले आहेत आणि न्यायाची मागणी करत आहेत. यातील अनेक जण रोजंदारीवर काम करणारे परप्रांतीय मजूर होते. एका पीडितेच्या पत्नीचा आक्रोश काळीज पिळवटणारा होता. नागपूरमध्ये औद्योगिक सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर येण्याची ही पहिली वेळ नाही. काही वर्षांपूर्वी बाजारगाव येथील सोलर इंडस्ट्रीजमध्ये झालेल्या स्फोटात 9 जणांचा बळी गेला होता. जरी अवाडा ही वेगळी कंपनी असली तरी नागपूरच्या औद्योगिक पट्ट्यात वारंवार होणारे अपघात कामगारांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. या टाकीचे स्ट्रक्चरल ऑडिट झाले होते का? या प्रश्नाचं उत्तर प्रशासन आणि कंपनी व्यवस्थापनाला द्यावं लागेल. पोलिसांनी सध्या आकस्मिक मृत्यूची नोंद केली असली तरी सूत्रांच्या मते कंपनी व्यवस्थापन आणि कॉन्ट्रॅक्टरवर निष्काळजीपणाचा गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. कामगार विभागानेही चौकशीचे आदेश दिले आहेत.
जखमींवर बुटीबोरीतील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. डॉक्टरांच्या मते 3 मजुरांना गंभीर दुखापत झाली आहे. मृतांच्या नातेवाईकांना आर्थिक मदत मिळेलही, पण ज्यांनी आपली माणसं गमावली त्यांची भरपाई कशानेही होणार नाही. या प्रकरणाच्या तपासावर आमचं लक्ष आहे.